काय बाय. ए घुसा लवकर. चल मावशी बाय बाय. फायनली आपला त्यांना स्टॉप आलाय ना. इस जी गाडी येते ते नमस्कार मित्र. तो आता आज शेवटचा दिवस झाला, आता Ghosale दौरा संपला, आता मांदाड दौरा चालू होईल आता. आणि मस्त आहे की आता ऊन पडलंय, एवढं गरम तर होत नाही इथं आता. नको असून दे. आज सगळे निघाले मुंबईला, जेवढे पण चाकणमध्ये बोलू काय बोलू तर काय माहिती नाही. तर सगळे आता मुंबईला जायला निघालेत आणि आम्ही चाललो आता मांदाडला. आणि बाकी सगळं मावशी वगैरे मुंबईला निघाले. आणि जी ताई आहे ते अलिबागला असते, मुंबईला नसते ते अलिबागला असते ते. आता सगळे आता निघाले आणि घराचं काम पण पूर्ण झाले, पत्रे वगैरे सगळं बसवलं इकडचं. आणि हे रिद्धू, रिद्धू हाय कर, हे रिद्धू तिथे हाय थांब, इथं हाय कर, हा इथे इथे अरे इथे या साईडला लेफ्ट. हाय हाय. चाललीस मुंबईला?
हा तर
मुंबई आता गावी कधी येशील तू?
गणपतीच्या टायमाला.
गणपतीला आम्ही गौरी विसर्जनला येऊ, भेटू आता गणपतीला. ही माझी दादाची मुलगी आहे. आणि इकडची सगळ्यांची तयारी झाली, मम्मी पण एक्साइटेड मांदाडला जायसाठी. इकडचा हे आहे घोसाळगड फोर्ट इकडचा. आता सगळे निघाले मुंबईला. अशी आता येत
गेट बीट लावून.
चालले आता सगळे मुंबईला. फायनली आता रोह्याला करू बाय बाय. आणि आता जाऊ तळा तालुक्यात मांदाड. आणि असं मस्त की डाबरीची रोड आहे इकडचे. आणि आता भरपूर काय आठवण आहे, भरपूर छान खूप सारे मुमेंट्स आहेत ते मावशी ताई ताईच्या नातांसोबत घालवले आहेत, ते व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि आता इथून सोडायला तर जाऊ दे, आता सगळे आता का आठवण खूप येते आली. आणि ऊन तरी कमी, ऊन आहे पण एवढं ऊन लागत तर नाही एनर्जी. आता मम्मी कुठे चालली आता? आता मामा मामीला आवाज देऊन भेटून जाऊया. गोसायला करूया bye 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 Ghosale. इकडचा मावशीवर चालतं, चालतं भेटूया. सर्व आहे तिथे.
हा मला काय माहिती.
आणि फॅमिली इकडचे
गेली ना पुरी. गप आधी ते बघ काढल्यात वर मी.
ताईला आठवणच नाही.
तो बोलते गप तू आधी बोलते तिला.
इकडचे. ए घुसा लवकर. चल.
खाली गाडी घुसवा. आंबा.
ना हाय जागा, पाठी जागा खाली आहे. मावशे मावशे बाय. मावशे मावशे चल मावशे बाय बाय. चल रे आई बाय. भाऊजी बाय. ओमकार बाय.
तर मस्त की लिंबू सरबत केला तयार मी. आता.
फायनल हो, माझे तीन मामा आहे का मामी?
ब्लाऊज पीसचे दीडशे रुपये घेतात.
एकाच एक आहे
तुझा मिळाला.
इथं समोर एस टी स्टँड आहे इकडचा. फायनल भेटली पैसे.
पैसे जाऊ पैसे चला.
इकडचं अरे ना काय बघते इकडचे ऊन पडत आहे का
काही केले आपण काही सामान वगैरे काढलंय.
इकडं तोंडावर धूर लागेल. तर फायनल आता विरचोली स्टॉप आला इकडचा. इकडचा विरचोली स्टॉप इकडचा
पाणी बाजून
केबिन.
तिला बोललीस काय
गणपती आहे.
नाही.
गर्दीला पण आलेली दोनच दिवस येते.
बघायला काय भारी वाटतं ना. ते समोर बस आली.
कांदे.
आता सर्क्युलेशन होत नाही.
मावशी बसते.
ती पण मावशी सगळी नात्यात
मावशी बाय. आता आपला स्टॉप आहे आता. फायनल आपला आता स्टॉप आलाय आता. दोन मिनिट एक मिनिटावरती आता स्टॉप येईल का khajani. तर जवळ आम्हाला अर्धा तास लागतं घोसाळ्यावरनं khajani ला यायला. चला बघूया पुढे. आणि समुद्राची पुन्हा मजाच घ्या इकडचे आहे तर. हे आपलं kokan, पाणी जाम वरती आलं.
नेहमी नेहमी काय.
बापा, हे Mandad bridge. तर फायनली मित्रांनो आता आलं आता खाजनीला. तर खाजनीशी आता चालत जाऊ तीन किलोमीटर मांदाड. आणि आता मावशी विशी सगळी आता मुंबईला गेली, फक्त ताई आता आली बघ आहे. तर सगळी इथं इथं मुंबईला गेले. आता आम्ही चाललो तर मांदाडला आहोत आता तीन चार दिवस. तर मांदाडचे बघूया काय व्हिडिओ बघायला भेटतील. आणि हे हाय Mandad bridge करणार आहे. समोर जी गाडी येते ते पिकनिकसाठी गाडी ट्रॅव्हलर चालूच असते इकडचं.
आणि समोर कुठली ती गाडी उभी काय माहिती. आणि हे बघा इकडचा राजपुरी खाडी याला म्हणतात. आणि हा ब्रिज आहे Mandad bridge, तालुका Roha. हे आहे मांदाड कोळीवाडा गाव इकडचा कोळी आणि आईस इथं. हा म्हणजे काय माहिती, हे म्हणजे दिलीप म्हणजे सगळ्यांची मिळून आहे.
माझं आहे ना गाडीवाला मोकळं असलं की गाड्यावाला.
हा भेटतात या टायमाला एवढं कोण नाही ना गाड्यावर. हे कोण तर खूप भारी वाटलं इकडचा दृश्य, हवा तर मस्त नाही शांत. आपण कोकणात येतो जेव्हा तर काही भारी मज्जा येते आपल्या रायगड जिल्ह्यामध्ये.
हे पण जड आहे ना.
जरा ते खांद्यावर दुखेल हे आता मी घेते पिशवी.
आई आई.
चला आता. आणि मित्रांनो आता ब्रिज क्रॉस केलेले आहे आणि मस्त असं वडाचे झाड आहे, पुरा जंगल. आता एक किलोमीटर होती आता मांदाड. आणि आता पोहोचू आता डायरेक्ट मांदाडच्याच घरीच जाऊन. आता घरी पोचलो होते मग एंड करतो व्हिडिओ. आता बघूया पुढे काय काय गोष्टी आपल्या बघायला भेटतील मांदाडचे. आता चालतच जावा चालत जावा, एक पण स्कूटीवाला भेटला नाही. आणि आता फायनली मित्रांनो आता खूप दम झालाय बघ, टी शर्ट पूर्ण भिजले. तीन किलोमीटर चालले, तीन का जास्त किलोमीटर चालले आता आम्ही मांदाड या इथेपर्यंत. आणि फायनल आम्ही पोहोचले. तर बघितलं किती दृश्य बघितलं असेल. फायनली आता मांदाडला पोहोचलो. मांदाडची काय काय नवीन गोष्ट बघायला भेटतील आपल्याला, फार्मिंग म्हणजे बघूया आता काय काय बघायला भेटते. चांगलं इंटरेस्टिंग आहे आता आम्ही कोकणातले व्हिडिओ. आता आलोय रोहावरून तळा तालुका, हे तळा तालुक्यामध्ये येतं, जिल्हा रायगड. तर रोह्यातले Ghosale रोहातले भरपूर चांगले असे व्हिडिओ बघितले असेल तुम्ही, तर खूप आवडलं पण असेल. आता मांदाडकडचे बघूया, बघू कमी इकडचे पाच व्हिडिओ तर यायला पाहिजे इंटरेस्टिंग. आता संध्याकाळचं बघूया, आता वाजले आता साडेतीन. आता व्हिडिओ मी आता इथंच एंड करतोय. तर आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.